मृत्यू नदी पोहता तुला अनुसरता, भवरान सोडणार तै आकाशी चढणार, तोवरी ही प्रार्थना तूच करी करुणा, म्हणतो सुस्वरे माझ्या मागे ये त्वरे.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नामात आपणांस अभिवादन. पवित्र शास्त्र बायबलमध्ये 14व्या स्तोत्राच्या 5व्या वचनात असे लिहिले आहे, पहा ते अतिशय भयभीत झाले आहेत, कारण देव नीतिमान लोकांत वस्ती करीतो. वचनदत्त देशात म्हणजेच कनान देशात प्रवेश करण्यासाठी इस्रायलाला यार्देन नदी पार करून जायचे होते. परमेश्वराच्या आज्ञेनुसार परमेश्वराच्या कराराचा कोश उचलून पुढे चालणाऱ्या याजकांच्या पायांचा स्पर्श दुथडी भरून वाहणाऱ्या यार्देनेच्या पाण्याला होताच वरचे पाणी दूरवरच्या आदाम नगरापाशी साचून राहिले व खालचे पाणी अरबी समुद्राच्या दिशेने वाहत गेले. संपूर्ण इस्रायल समुदाय कोरड्या पात्रातून चालत पलीकडे जाई तोपर्यंत याजक परमेश्वराचा कोश घेऊन यार्देनेच्या मध्यभागी उभे होते. शेवटी याजक पात्राबाहेर येताच नदीचे पाणी पूर्ववत वाहू लागले. यार्देनेच्या पलीकडच्या अमोऱ्यांच्या सर्व राजांनी व कनानी राजांनी जेव्हा हे ऐकले तेव्हा भीतीने त्यांच्या काळजाचे पाणी पाणी झाले आणि त्यांच्यात काही हिंमत राहिली नाही. यरीहोच्या लोकांनी तर भीतीमुळे नगराच्या वेशी मजबूत लावून घेतल्या होत्या. जिवंत परमेश्वराला न मानणाऱ्या अमोरी, कनानी, यरीहोच्या लोकांना नेमके कसले भय वाटत होते? ते इस्रायलाला नव्हे तर इस्रायलाच्या पवित्र प्रभूला घाबरले होते. कराराचा कोश परमेश्वराच्या उपस्थितीचे दर्शक होता. कोश सोबत होता म्हणजेच प्रत्यक्ष परमेश्वर व त्याचे सामर्थ्य त्यांच्यामध्ये उपस्थित होते. म्हणूनच ते अद्भुतरित्या यार्देनेच्या पलीकडे म्हणजेच वचनदत्त कनानाच्या प्रदेशात पोहोचू शकले. आम्हीही स्वर्गीय कनानात म्हणजे स्वर्गराज्यात पोहोचावे असे वाटते का? ते कसे शक्य आहे? जुन्या करारात जसा कराराचा कोश इस्रायलात होता तसाच प्रभू येशू ख्रिस्त नव्या करारात आमच्यासाठी आहे. त्याची आम्हामधील वस्ती म्हणजे परमेश्वराचे आमच्यामधील वास्तव्य, जे सैतानाला भयभीत करते. त्याने मनुष्यांमध्ये वस्ती केली, वधस्तंभावर प्रायश्चित्ताचे अर्पण म्हणून स्वतःला दिले, मरणातून पुन्हा उठला व परमेश्वरीय सामर्थ्य दाखवून दिले. त्याच्यावरचा विश्वास आम्हाला थेट स्वर्गात पार घेऊन जातो. आपल्याही अंतःकरणात प्रभू येशूची वस्ती व्हावी व आपल्याला स्वर्गातील सार्वकालिक जीवन मिळावे म्हणून परमेश्वर आपले सहाय्य करो. धन्यवाद.
म्हणतो.
ससुस्वरे, माझ्या मागे ये त्वरे.